23 नोव्हेंबरला महाराष्ट्र विधानसभा 2024चा निकाल लागलेला आहे. महाराष्ट्र विधानसभेचा निकाल हा सर्वांनाच आश्चर्याचा धक्का देऊन गेला. या निवडणुकीत अनेक बड्या नेत्यांना पराभवाची चव चाखावी लागली. कोणाच्या मनीध्यानी नसतानाही अनेक बड्या नेत्यांना पराभव स्वीकारावा लागलाय. हा पराभव का झाला याचं चिंतन हे नेते करतीलच. या निवडणुकीत महायुतीला जवळपास 230 ते 235 जागा मिळालेल्या आहेत. महाविकास आघाडीच्या पदरी सपशेल निराशा पडली आहे. महाविकास आघाडीच्या अनेक दिग्गज नेत्यांना पराभवाचा सामना करावा लागला. कोणते दिग्गज नेते पराभूत झाले त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत, पण त्याआधी Maay Marathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अहिल्यानगरमधील संगमनेर मतदारसंघात काँग्रेसचे दिग्गज नेते बाळासाहेब थोरात यांचा आश्चर्यकारक पराभव झालाय. शिंदे शिवसेनेचा अमोल खताळ यांनी बाळासाहेब थोरात यांचा तब्बल 10,000 मतांनी पराभव केला. बाळासाहेब थोरात हे संगमनेरमधून 8 वेळा निवडून आलेले होते, मात्र यावेळी पराभव पत्करावा लागला. दुसरे आहेत दक्षिण कराडमध्ये काँग्रेसचे मातब्बर नेते पृथ्वीराज चव्हाण यांचा दारुण पराभव झालेला आहे. भाजपचे अतुल भोसले यांनी पृथ्वीराज चव्हाण यांचा तब्बल 39,355 या मोठ्या फरकाने पराजित केलंय. तर तिसरे पराभूत झालेले काँग्रेसचे नेते म्हणजेच युवा नेते धीरज देशमुख. दिवंगत नेते विलासराव देशमुख यांचे धाकटे चिरंजीव धीरज देशमुख हे लातूर ग्रामीण मतदारसंघातून निवडणूक लढवत होते. मात्र त्यांचे विरोधी भाजपचे रमेश कराड यांनी धीरज देशमुख यांचा 6,663 मतांनी पराभव केला. काँग्रेसचे वरिष्ठ नेते माणिकराव ठाकरे यांनाही पराजयाची चव चाखावी लागली. माणिकराव ठाकरेंनी दिग्रज मतदारसंघातून निवडणूक लढवलेली होती. यामध्ये शिंदे शिवसेनेच्या संजय राठोड यांनी तब्बल 28,775 या मोठ्या फरकाने ठाकरेंचा पराभव केला. त्यानंतर काँग्रेसच्या महिला नेत्या म्हणून यशोमती ठाकूर यांनी ओळख मिळवली होती, परंतु 2024च्या निवडणुकीत त्यांची सपशेल हार झाली. तेवसा मतदारसंघातून संजय बनसोडे यांनी यशोमती ठाकूर यांचा काही हजार मतांनी पराभव केला. कोरोना काळात आरोग्यमंत्री म्हणून काम केलेले शरद पवार गटाचे नेते राजेश टोपे यांनाही या रणधुमाळीत हार पत्करावी लागली. घनसांगवी मतदारसंघातून हिकमत उढाण यांनी राजेश टोपेंचा अवघ्या 2,889 मतांनी पराभव केला. त्यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला जरी यश मिळालं असलं तरी त्यांचे विद्यमान मंत्री नवाब मलिक यांचा पराभव अजित पवारांच्या जिव्हारी लागलेला असणार. मानखुर्द शिवाजीनगर मतदारसंघामध्ये अतिशय रंगतदार लढत पाहायला मिळाली. यामध्ये विद्यमान मंत्री नवाब मलिक यांना चौथ्या नंबरचं मतदान मिळालेलं आहे.
इथे समाजवादी पार्टीच्या अबू आझमी यांनी विजय मिळवला. त्यानंतर आहेत शरद पवार गटाचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनाही या निवडणुकीत मोठा धक्का बसलेला आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीत भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे अनिल देशमुख यांनी निवडणूक लढवली नव्हती, परंतु त्यांच्याच मतदारसंघातून म्हणजेच काटोलमधून त्यांचे चिरंजीव सलील देशमुख हे निवडणूक लढवत होते. मात्र भाजपच्या चंद्रसिंग ठाकूर यांनी 38,148 एवढ्या मोठ्या मतांच्या फरकाने सलील देशमुखांचा पराभव केला. त्यानंतर भाजपचे ज्येष्ठ नेते म्हणून ओळखले जाणारे एकनाथ खडसे यांच्या कन्या रोहिणी खडसे यांनाही पराभवाचा सामना करावा लागला. मुक्ताईनगर मतदारसंघामधून शिंदेंच्या शिवसेनेचे चंद्रकांत पाटील यांनी तब्बल 23,000हून अधिक मतांनी रोहिणी खडसेंचा पराभव केला. दिव्यांग आणि शेतकऱ्यांचे प्रश्न हिरिरीने मांडणारे प्रहार संघटनेचे नेते आणि विद्यमान आमदार बच्चू कडू यांनी 2024च्या विधानसभेला पराजय पत्करावा लागला. अचलपूर मतदारसंघामध्ये भाजपचे प्रवीण तायडे यांनी 12,131 मतांनी बच्चू कडू यांचा पराभव केलेला आहे. तर प्रेक्षक, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.